MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शासकीय रुग्णालयातील सुरक्षा रक्षकास मारहाण. यवतमाळ गेटमधून आत सोडल्याच्या कारणातून वाद घालून सुरक्षा रक्षकास मारहाण करण्यात आली. ही घटना येथील शासकीय रुग्णालयात घडली आहे. कैलास नारायण ढोरे वय वर्ष 45, अंकुश विलास ढोरे वय वर्ष 19, निखिल कैलास ढोरे वय वर्ष 19 हे तिघेही राहणार वाई इजारा, तालुका नेर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत आशिष विष्णू कावरे वय वर्ष 29, राहणार संभाजीनगर यवतमाळ यांनी शहर पोलिसात तक्रार दिली. ते महाराष्ट्र सुरक्षा बलात सुरक्षा रक्षक म्हणून दलात संपापासून नोकरीवर आहेत. येथील वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात ते नोकरी करतात. ते ड्युटीवर असतानाच रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना गेटवरून सोडत होते. यावेळी एक रुग्ण व तिच्यासोबत तीन पुरुष होते. यावेळी सुरक्षा रक्षकाने गेटमधून रुग्णाला सोडल्यादरम्यान सोबत असलेल्या कैलास ढोरे या व्यक्तीने आतमध्ये का जाऊ देत नाही या कारणातून वाद घातला. यावेळी दुपारी 4 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रुग्णांशिवाय इतरत्र कोणालाही सोडत नाही असे सांगितले. तसेच खर्रा खाऊन व दारू पिऊन असल्याने हटकले असता कॉलर पकडून शिवीगाळ केली. निखिल ढोरे याने पाठीमागून मारले. अंकुश ढोरे यांनी कॉलर पकडून पोटात बुक्की मारली. रुग्णवाहिका चालक सुनील याने तास पकडून काठी हिसकावली. सुरक्षारक्षक राजेश आडे, विक्रम राठोड, प्रशांत वरके, गोपाल चव्हाण यांनी पकडले. तसेच याबाबत यवतमाळ शहर पोलीस स्टेशनला तक्रार देण्यात आली. यावरून पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram.